Vaishno Devi यात्रेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे. उत्तर भारतात पसरलेल्या थंडीच्या लाटेमुळे आणि विशेषतः त्रिकूट पर्वतावर होत असलेल्या जोरदार पावसामुळे आणि बर्फवृष्टीमुळे प्रशासनाने वैष्णोदेवी यात्रा तात्पुरती स्थगित केली आहे. तर या निर्णयाचे मुख्य मुद्दे काय आहेत? चला तीन महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा निर्णय पूर्णपणे यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी घेण्यात आला आहे, कारण सततच्या पावसामुळे आणि बर्फामुळे त्रिकूट पर्वतावरचे रस्ते खूप निसरडे आणि धोकादायक बनले आहेत. दुसरं म्हणजे नवीन तिकीट नोंदणीसुद्धा आता थांबवण्यात आली आहे. याचाच अर्थ जे भाविक यात्रेला जाण्याचा विचार करत होते त्यांना आता पुढच्या सूचनेपर्यंत थांबावं लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट, हवामान लवकर सुधारण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे. हवामान खात्यानुसार पुढचे छत्तीस तास परिस्थिती अशीच राहू शकते. त्यामुळे पाऊस आणि बर्फवृष्टी थांबल्यानंतरच यात्रा पुन्हा सुरू केली जाईल. थोडक्यात, भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत हवामान सुधारेपर्यंत वैष्णोदेवी यात्रा थांबवण्यात आली आहे. चला आज बोलूया अचलपूरच्या राजकारणातल्या एका मोठ्या भूकंपावर. अमरावतीच्या राजकारणात सध्या एकच गोष्टीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे एका अशक्य वाटणाऱ्या युतीची. झालं असं आहे की अचलपूर नगरपरिषदेत हिंदुत्ववादी भाजप आणि एम I am, म्हणजे ज्यांच्या विचारसरणी एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत, अशा दोन पक्षांनी समिती सभापती पद मिळवण्यासाठी चक्क हात मिळवणी केली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, भाजप आणि एम I am एकत्र आले आहेत. तर मग हे सगळं नक्की घडलं कसं? चला पाहूया आपला पहिला मुद्दा, सत्तेचं गणित. ही युती फक्त भाजप आणि एम I am पुरती मर्यादित नाहीये. भाजपने एम I एमच्या तीन नगरसेवकांसोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आणि काही अपक्ष नगरसेवकांनाही आपल्यासोबत घेतलं.
या बदल्यात एम I एमला काय मिळालं? तर त्यांच्या एका नगरसेवकाला शिक्षण व क्रीडा समितीचं सभापतीपद मिळालं आणि त्यांनी भाजपच्या उमेदवारांना इतर समित्यांमध्ये मतदान केलं. आता येतोय आपला दुसरा मुद्दा. पदांची वाटणी तर झाली, पण विचारधारेचं काय? निवडणुकीच्या वेळी हेच दोन्ही पक्ष एकमेकांवर कट्टरतावादाचे आरोप करत होते, आठवतंय? पण आता सत्तेच्या खुर्चीसाठी हे सगळे वाद विसरून दोन्ही पक्ष एकत्र आलेत. तसं बघायला गेलं तर याआधी अकोटमध्ये पण असंच काहीसं घडलं होतं. आणि अखेरीस तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या अनपेक्षित युतीमुळे भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये मोठा गोंधळ उडालाय. ही हातमिळवणी स्थानिक विकासासाठी आहे की फक्त सत्तेत टिकून राहण्यासाठी, हा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारत आहेत. थोडक्यात सांगायचं तर अचलपूरमध्ये विचारसरणीवर सत्ताकारण भारी पडलं आहे, जिथे दोन कट्टर विरोधक आता सत्तेत भागीदार बनले आहेत.
हा आहे नंदुरबार शहरातील वाहतुकीच्या कोंडीवरचा एक जलद आढावा. नंदुरबारमध्ये ना सध्या एक विचित्र चित्र दिसतंय. म्हणजे बघा, एकीकडे पोलीस हेल्मेट सक्तीसाठी एकदम कडक कारवाई करत आहेत, पण दुसरीकडे शहरातली वाहतूक व्यवस्थाच पूर्णपणे कोलमडली आहे. त्यामुळे नागरिक गोंधळात पडलेत. तर यातला पहिला मुद्दा आहे अंमलबजावणीतला विरोधाभास. जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वाहतूक पोलिसांचं सगळं लक्ष हेल्मेट नसलेल्यांवर कारवाई करण्यात आहे. पण त्यामुळे होतंय काय की वाहतूक नियंत्रणासारख्या त्यांच्या मूळ कामाकडे सर्रास दुर्लक्ष होतंय आणि म्हणूनच सुभाष चौक आणि नेहरू पुतळ्यासारख्या मुख्य ठिकाणी ट्रॅफिकचा पूर्ण बोजवारा उडालेला दिसतोय. दुसरं म्हणजे अतिक्रमण आणि अवैध वाहतुकीचा विळखा. शहरातले मुख्य रस्ते आणि बाजारपेठा बघा. दुकानदारांनी आणि विक्रेत्यांनी इतकं अतिक्रमण केलंय की रस्ते अगदीच अरुंद झालेत आणि त्यात भर म्हणून अवैध प्रवासी वाहनं तर आहेतच, ज्यामुळे कोंडी आणखीनच वाढतीये. आणि तिसरं आणि खरं तर सगळ्यात गंभीर म्हणजे सदोष नियोजन. शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये सिग्नल यंत्रणा आहे, पण ती कुणी पाळतच नाही. या सगळ्या गोंधळामुळे रोज लहान मोठे अपघात घडतायत आणि सगळ्यात वाईट म्हणजे यात अनेकदा शाळकरी मुलांनाही इजा होतीये. थोडक्यात काय तर नंदुरबारमध्ये फक्त हेल्मेट सक्ती करून सुरक्षितता नाही साधता येणार. त्यासाठी संपूर्ण वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे.
I P एलमध्ये गुगलच्या मोठ्या एंट्रीवरचा हा एक खास रिपोर्ट. जगातली सगळ्यात मोठी टेक कंपनी म्हणजे गुगल आता थेट I P एलच्या मैदानात उतरली आहे.
त्यांच्या जेमिनी ए आय प्लॅटफॉर्मने I P L सोबत तीन वर्षांचा करार केलाय आणि तोही तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांचा. म्हणजे टाटा टायटल स्पॉन्सर राहणारच, पण आता टेक जगात एक नवीच लढाई सुरू झालीय. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, गुगलचा खरा उद्देश क्रिकेट नाही तर त्यांचा बिझनेस आहे. भारत त्यांच्यासाठी खूप मोठं मार्केट आहे, नाही का? आणि I P एलपेक्षा मोठी जागा दुसरी कुठली आपलं जेमिनी ए आय घराघरात पोचवायला? त्यामुळे आता प्रत्येक अंपायरच्या निर्णयावेळी, प्रत्येक आकडेवारीमध्ये तुम्हाला पावर्ड बाय जेमिनी असं सतत दिसणार आहे. दुसरं म्हणजे ही फक्त जाहिरात नाहीये, यामागे एक मोठी भविष्याची रणनीती आहे. गुगल सध्या हे तपासतंय की भारतीय प्रेक्षक आणि टेक्नॉलॉजीचं नातं कसं आहे. आणि जर हा प्रयोग यशस्वी झाला ना, तर पुढच्या वेळी मीडिया राईट्सच्या लिलावात गुगल थेट यूट्यूबवर I P L दाखवण्यासाठी सगळ्यात मोठी बोली लावू शकतं. विचार करा, तुम्ही फक्त म्हणायचं, मला विराट कोहलीचे फक्त चौकार दाखव, आणि ए आय ते लगेच करून दाखवेल. कमाल आहे ना? आणि तिसरं, टेक्नॉलॉजी आणि क्रिकेटचं हे मिश्रण आपला सामना बघण्याचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकेल. विश्लेषण जास्त अचूक होईल, यात काहीच शंका नाही. पण एक गंमत आहे. रवी शास्त्रींच्या ट्रेसर बुलेटची जागा जर ए आयच्या object moving at high velocity अशा रोबोटिक वाक्यांनी घेतली, तर कॉमेंट्रीमधली सगळी मजाच निघून जाईल, नाही का? थोडक्यात काय, तर गुगलची ही गुंतवणूक फक्त एक स्पॉन्सरशिप नाही, तर क्रिकेट आणि टेक्नॉलॉजीचं भविष्य ठरवणारी एक मोठी खेळी. I P एलमध्ये गुगलच्या मोठ्या एंट्रीवरचा हा एक खास रिपोर्ट. जगातली सगळ्यात मोठी टेक कंपनी म्हणजे गुगल आता थेट I P एलच्या मैदानात उतरली आहे. त्यांच्या जेमिनी ए आय प्लॅटफॉर्मने I P एलसोबत तीन वर्षांचा करार केलाय आणि तोही तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांचा. म्हणजे टाटा टायटल स्पॉन्सर राहणारच, पण आता टेक जगात एक नवीच लढाई सुरू झालीय. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, गुगलचा खरा उद्देश क्रिकेट नाही तर त्यांचा बिझनेस आहे. भारत त्यांच्यासाठी खूप मोठं मार्केट आहे, नाही का? आणि I P एलपेक्षा मोठी जागा दुसरी कुठली आपलं जेमिनी ए आय घराघरात पोचवायला? त्यामुळे आता प्रत्येक अंपायरच्या निर्णयावेळी, प्रत्येक आकडेवारीमध्ये तुम्हाला पावर्ड बाय जेमिनी असं सतत दिसणार आहे. दुसरं म्हणजे ही फक्त जाहिरात नाहीये, यामागे एक मोठी भविष्याची रणनीती आहे. गुगल सध्या हे तपासतंय की भारतीय प्रेक्षक आणि टेक्नॉलॉजीचं नातं कसं आहे. आणि जर हा प्रयोग यशस्वी झाला ना, तर पुढच्या वेळी मीडिया राईट्सच्या लिलावात गुगल थेट यूट्यूबवर I P L दाखवण्यासाठी सगळ्यात मोठी बोली लावू शकतं. विचार करा, तुम्ही फक्त म्हणायचं, मला विराट कोहलीचे फक्त चौकार दाखव, आणि ए आय ते लगेच करून दाखवेल. कमाल आहे ना? आणि तिसरं, टेक्नॉलॉजी आणि क्रिकेटचं हे मिश्रण आपला सामना बघण्याचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकेल.
विश्लेषण जास्त अचूक होईल यात काहीच शंका नाही. पण एक गंमत आहे. रवी शास्त्रींच्या ट्रेसर बुलेटची जागा जर ए आयच्या object moving at high velocity अशा रोबोटिक वाक्यांनी घेतली, तर कॉमेंट्रीमधली सगळी मजाच निघून जाईल, नाही का? थोडक्यात काय, तर गुगलची ही गुंतवणूक फक्त एक स्पॉन्सरशिप नाही, तर क्रिकेट आणि टेक्नॉलॉजीचं भविष्य ठरवणारी एक मोठी खेळी.
जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बँक सुट्ट्या आणि संभाव्य संपाबद्दलचा हा आहे क्विक अपडेट. देशभरातील बँक कर्मचारी संघटनांनी पाच दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याच्या मागणीसाठी सत्तावीस जानेवारीला देशव्यापी संपाची घोषणा केली आहे, ज्यामुळे बँकांच्या कामकाजावर मोठा परिणाम होऊ शकतो. पहिलं म्हणजे चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान बँका सलग चार दिवस बंद राहण्याची दाट शक्यता आहे. कसं? तर बघा, चोवीस तारखेला आहे चौथा शनिवार, पंचवीसला रविवार, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि याला जोडूनच सत्तावीस जानेवारीला युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने संप पुकारलाय. दुसरं म्हणजे हा संप का होतोय? तर बँक कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी आहे फाईव्ह डे बँकिंग, म्हणजे आठवड्यातून पाच दिवस काम आणि सर्व शनिवारी सुट्टी. त्यांच्या म्हणण्यानुसार यावर आधीच सहमती झाली होती, पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. आणि तिसरं म्हणजे आपल्यावर याचा काय परिणाम होईल? तर डिजिटल सेवा म्हणजेच मोबाईल बँकिंग, यू पी I आणि ए टी एम सुरू राहतील, पण बँकेच्या शाखेतली कामं, जसं की पैसे जमा करणं, काढणं किंवा चेक क्लिअर करणं, ही सगळी मात्र थांबतील. थोडक्यात, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बँकेत काही महत्त्वाचं काम असेल तर ते आधीच पूर्ण करा, कारण या सुट्ट्या आणि संपामुळे तुमची गैरसोय होऊ शकते. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बँक सुट्ट्या आणि संभाव्य संपाबद्दलचा हा आहे क्विक अपडेट. देशभरातील बँक कर्मचारी संघटनांनी पाच दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याच्या मागणीसाठी सत्तावीस जानेवारीला देशव्यापी संपाची घोषणा केली आहे, ज्यामुळे बँकांच्या कामकाजावर मोठा परिणाम होऊ शकतो. पहिलं म्हणजे चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान बँका सलग चार दिवस बंद राहण्याची दाट शक्यता आहे. कसं? तर बघा, चोवीस तारखेला आहे चौथा शनिवार, पंचवीसला रविवार, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि याला जोडूनच सत्तावीस जानेवारीला युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने संप पुकारलाय. दुसरं म्हणजे हा संप का होतोय? तर बँक कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी आहे फाईव्ह डे बँकिंग, म्हणजे आठवड्यातून पाच दिवस काम आणि सर्व शनिवारी सुट्टी. त्यांच्या म्हणण्यानुसार यावर आधीच सहमती झाली होती, पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. आणि तिसरं म्हणजे आपल्यावर याचा काय परिणाम होईल? तर डिजिटल सेवा म्हणजेच मोबाईल बँकिंग, यू पी I आणि ए टी एम सुरू राहतील, पण बँकेच्या शाखेतली कामं, जसं की पैसे जमा करणं, काढणं किंवा चेक क्लिअर करणं, ही सगळी मात्र थांबतील. थोडक्यात, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बँकेत काही महत्त्वाचं काम असेल तर ते आधीच पूर्ण करा, कारण या सुट्ट्या आणि संपामुळे तुमची गैरसोय होऊ शकते.
Vaishno Devi यात्रेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे. उत्तर भारतात पसरलेल्या थंडीच्या लाटेमुळे आणि विशेषतः त्रिकूट पर्वतावर होत असलेल्या जोरदार पावसामुळे आणि बर्फवृष्टीमुळे प्रशासनाने वैष्णोदेवी यात्रा तात्पुरती स्थगित केली आहे. तर या निर्णयाचे मुख्य मुद्दे काय आहेत? चला, तीन महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा निर्णय पूर्णपणे यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी घेण्यात आला आहे, कारण सततच्या पावसामुळे आणि बर्फामुळे त्रिकूट पर्वतावरचे रस्ते खूप निसरडे आणि धोकादायक बनले आहेत. दुसरं म्हणजे नवीन तिकीट नोंदणीसुद्धा आता थांबवण्यात आली आहे. याचाच अर्थ जे भाविक यात्रेला जाण्याचा विचार करत होते त्यांना आता पुढच्या सूचनेपर्यंत थांबावं लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट, हवामान लवकर सुधारण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे. हवामान खात्यानुसार पुढचे छत्तीस तास परिस्थिती अशीच राहू शकते. त्यामुळे पाऊस आणि बर्फवृष्टी थांबल्यानंतरच यात्रा पुन्हा सुरू केली जाईल. थोडक्यात, भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत हवामान सुधारेपर्यंत वैष्णोदेवी यात्रा थांबवण्यात आली आहे. चला, आज बोलूया अचलपूरच्या राजकारणातल्या एका मोठ्या भूकंपावर. अमरावतीच्या राजकारणात सध्या एकच गोष्टीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे एका अशक्य वाटणाऱ्या युतीची. झालं असं आहे की अचलपूर नगरपरिषदेत हिंदुत्ववादी भाजप आणि एम I am, म्हणजे ज्यांच्या विचारसरणी एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत, अशा दोन पक्षांनी समिती सभापती पद मिळवण्यासाठी चक्क हात मिळवणी केली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, भाजप आणि एम I am एकत्र आले आहेत. तर मग हे सगळं नक्की घडलं कसं? चला पाहूया आपला पहिला मुद्दा, सत्तेचं गणित. ही युती फक्त भाजप आणि एम I am पुरती मर्यादित नाहीये. भाजपने एम I एमच्या तीन नगरसेवकांसोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आणि काही अपक्ष नगरसेवकांनाही आपल्यासोबत घेतलं. या बदल्यात एम I एमला काय मिळालं? तर त्यांच्या एका नगरसेवकाला शिक्षण व क्रीडा समितीचं सभापतीपद मिळालं आणि त्यांनी भाजपच्या उमेदवारांना इतर समित्यांमध्ये मतदान केलं. आता येतोय आपला दुसरा मुद्दा. पदांची वाटणी तर झाली, पण विचारधारेचं काय? निवडणुकीच्या वेळी हेच दोन्ही पक्ष एकमेकांवर कट्टरतावादाचे आरोप करत होते, आठवतंय? पण आता सत्तेच्या खुर्चीसाठी हे सगळे वाद विसरून दोन्ही पक्ष एकत्र आलेत. तसं बघायला गेलं तर याआधी अकोटमध्ये पण असंच काहीसं घडलं होतं. आणि अखेरीस तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या अनपेक्षित युतीमुळे भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये मोठा गोंधळ उडालाय. ही हातमिळवणी स्थानिक विकासासाठी आहे की फक्त सत्तेत टिकून राहण्यासाठी, हा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारत आहेत. थोडक्यात सांगायचं तर अचलपूरमध्ये विचारसरणीवर सत्ताकारण भारी पडलं आहे, जिथे दोन कट्टर विरोधक आता सत्तेत भागीदार बनले आहेत.
हा आहे नंदुरबार शहरातील वाहतुकीच्या कोंडीवरचा एक जलद आढावा. नंदुरबारमध्ये ना सध्या एक विचित्र चित्र दिसतंय. म्हणजे बघा, एकीकडे पोलीस हेल्मेट सक्तीसाठी एकदम कडक कारवाई करत आहेत, पण दुसरीकडे शहरातली वाहतूक व्यवस्थाच पूर्णपणे कोलमडली आहे. त्यामुळे नागरिक गोंधळात पडलेत. तर यातला पहिला मुद्दा आहे अंमलबजावणीतला विरोधाभास. जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वाहतूक पोलिसांचं सगळं लक्ष हेल्मेट नसलेल्यांवर कारवाई करण्यात आहे. पण त्यामुळे होतंय काय की वाहतूक नियंत्रणासारख्या त्यांच्या मूळ कामाकडे सर्रास दुर्लक्ष होतंय आणि म्हणूनच सुभाष चौक आणि नेहरू पुतळ्यासारख्या मुख्य ठिकाणी ट्रॅफिकचा पूर्ण बोजवारा उडालेला दिसतोय. दुसरं म्हणजे अतिक्रमण आणि अवैध वाहतुकीचा विळखा. शहरातले मुख्य रस्ते आणि बाजारपेठा बघा. दुकानदारांनी आणि विक्रेत्यांनी इतकं अतिक्रमण केलंय की रस्ते अगदीच अरुंद झालेत आणि त्यात भर म्हणून अवैध प्रवासी वाहनं तर आहेतच, ज्यामुळे कोंडी आणखीनच वाढतीये. आणि तिसरं आणि खरं तर सगळ्यात गंभीर म्हणजे सदोष नियोजन. शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये सिग्नल यंत्रणा आहे, पण ती कुणी पाळतच नाही. या सगळ्या गोंधळामुळे रोज लहान मोठे अपघात घडतायत आणि सगळ्यात वाईट म्हणजे यात अनेकदा शाळकरी मुलांनाही इजा होतीये. थोडक्यात काय, तर नंदुरबारमध्ये फक्त हेल्मेट सक्ती करून सुरक्षितता नाही साधता येणार. त्यासाठी संपूर्ण वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे.
I P एलमध्ये गुगलच्या मोठ्या एंट्रीवरचा हा एक खास रिपोर्ट. जगातली सगळ्यात मोठी टेक कंपनी म्हणजे गुगल आता थेट I P एलच्या मैदानात उतरली आहे. त्यांच्या जेमिनी ए आय प्लॅटफॉर्मने I P एलसोबत तीन वर्षांचा करार केलाय आणि तोही तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांचा. म्हणजे टाटा टायटल स्पॉन्सर राहणारच, पण आता टेक जगात एक नवीच लढाई सुरू झालीय. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, गुगलचा खरा उद्देश क्रिकेट नाही तर त्यांचा बिझनेस आहे. भारत त्यांच्यासाठी खूप मोठं मार्केट आहे, नाही का? आणि I P एलपेक्षा मोठी जागा दुसरी कुठली आपलं जेमिनी ए आय घराघरात पोचवायला? त्यामुळे आता प्रत्येक अंपायरच्या निर्णयावेळी, प्रत्येक आकडेवारीमध्ये तुम्हाला पावर्ड बाय जेमिनी असं सतत दिसणार आहे. दुसरं म्हणजे ही फक्त जाहिरात नाहीये, यामागे एक मोठी भविष्याची रणनीती आहे. गुगल सध्या हे तपासतंय की भारतीय प्रेक्षक आणि टेक्नॉलॉजीचं नातं कसं आहे. आणि जर हा प्रयोग यशस्वी झाला ना, तर पुढच्या वेळी मीडिया राईट्सच्या लिलावात गुगल थेट यूट्यूबवर I P L दाखवण्यासाठी सगळ्यात मोठी बोली लावू शकतं. विचार करा, तुम्ही फक्त म्हणायचं, मला विराट कोहलीचे फक्त चौकार दाखव, आणि ए आय ते लगेच करून दाखवेल. कमाल आहे ना? आणि तिसरं, टेक्नॉलॉजी आणि क्रिकेटचं हे मिश्रण आपला सामना बघण्याचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकेल. विश्लेषण जास्त अचूक होईल, यात काहीच शंका नाही. पण एक गंमत आहे. रवी शास्त्रींच्या ट्रेसर बुलेटची जागा जर ए आयच्या object moving at high velocity अशा रोबोटिक वाक्यांनी घेतली, तर कॉमेंट्रीमधली सगळी मजाच निघून जाईल, नाही का? थोडक्यात काय, तर गुगलची ही गुंतवणूक फक्त एक स्पॉन्सरशिप नाही, तर क्रिकेट आणि टेक्नॉलॉजीचं भविष्य ठरवणारी एक मोठी खेळी.
जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बँक सुट्ट्या आणि संभाव्य संपाबद्दलचा हा आहे क्विक अपडेट. देशभरातील बँक कर्मचारी संघटनांनी पाच दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याच्या मागणीसाठी सत्तावीस जानेवारीला देशव्यापी संपाची घोषणा केली आहे, ज्यामुळे बँकांच्या कामकाजावर मोठा परिणाम होऊ शकतो. पहिलं म्हणजे चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान बँका सलग चार दिवस बंद राहण्याची दाट शक्यता आहे. कसं? तर बघा, चोवीस तारखेला आहे चौथा शनिवार, पंचवीसला रविवार, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि याला जोडूनच सत्तावीस जानेवारीला युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने संप पुकारलाय. दुसरं म्हणजे हा संप का होतोय? तर बँक कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी आहे फाईव्ह डे बँकिंग, म्हणजे आठवड्यातून पाच दिवस काम आणि सर्व शनिवारी सुट्टी. त्यांच्या म्हणण्यानुसार यावर आधीच सहमती झाली होती, पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. आणि तिसरं म्हणजे आपल्यावर याचा काय परिणाम होईल? तर डिजिटल सेवा म्हणजेच मोबाईल बँकिंग, यू पी I आणि ए टी एम सुरू राहतील, पण बँकेच्या शाखेतली कामं जसं की पैसे जमा करणं, काढणं किंवा चेक क्लिअर करणं ही सगळी मात्र थांबतील. थोडक्यात, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बँकेत काही महत्त्वाचं काम असेल तर ते आधीच पूर्ण करा, कारण या सुट्ट्या आणि संपामुळे तुमची गैरसोय होऊ शकते.
वैष्णोदेवी यात्रेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे. उत्तर भारतात पसरलेल्या थंडीच्या लाटेमुळे आणि विशेषतः त्रिकूट पर्वतावर होत असलेल्या जोरदार पावसामुळे आणि बर्फवृष्टीमुळे प्रशासनाने वैष्णोदेवी यात्रा तात्पुरती स्थगित केली आहे. तर या निर्णयाचे मुख्य मुद्दे काय आहेत? चला तीन महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा निर्णय पूर्णपणे यात्रेकरूंच्या सुरक्षेसाठी घेण्यात आला आहे, कारण सततच्या पावसामुळे आणि बर्फामुळे त्रिकूट पर्वतावरचे रस्ते खूप निसरडे आणि धोकादायक बनले आहेत. दुसरं म्हणजे नवीन तिकीट नोंदणीसुद्धा आता थांबवण्यात आली आहे. याचाच अर्थ जे भाविक यात्रेला जाण्याचा विचार करत होते त्यांना आता पुढच्या सूचनेपर्यंत थांबावं लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट, हवामान लवकर सुधारण्याची शक्यता सध्या तरी कमी आहे. हवामान खात्यानुसार पुढचे छत्तीस तास परिस्थिती अशीच राहू शकते. त्यामुळे पाऊस आणि बर्फवृष्टी थांबल्यानंतरच यात्रा पुन्हा सुरू केली जाईल. थोडक्यात, भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत हवामान सुधारेपर्यंत वैष्णोदेवी यात्रा थांबवण्यात आली आहे.
चला, आज बोलूया अचलपूरच्या राजकारणातल्या एका मोठ्या भूकंपावर. अमरावतीच्या राजकारणात सध्या एकच गोष्टीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे एका अशक्य वाटणाऱ्या युतीची. झालं असं आहे की अचलपूर नगरपरिषदेत हिंदुत्ववादी भाजप आणि एम I am, म्हणजे ज्यांच्या विचारसरणी एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत, अशा दोन पक्षांनी समिती सभापती पद मिळवण्यासाठी चक्क हात मिळवणी केली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, भाजप आणि एम I am एकत्र आले आहेत. तर मग हे सगळं नक्की घडलं कसं? चला पाहूया आपला पहिला मुद्दा, सत्तेचं गणित. ही युती फक्त भाजप आणि एम I am पुरती मर्यादित नाहीये. भाजपने एम I एमच्या तीन नगरसेवकांसोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आणि काही अपक्ष नगरसेवकांनाही आपल्यासोबत घेतलं. या बदल्यात एम I एमला काय मिळालं? तर त्यांच्या एका नगरसेवकाला शिक्षण व क्रीडा समितीचं सभापतीपद मिळालं आणि त्यांनी भाजपच्या उमेदवारांना इतर समित्यांमध्ये मतदान केलं. आता येतोय आपला दुसरा मुद्दा. पदांची वाटणी तर झाली, पण विचारधारेचं काय? निवडणुकीच्या वेळी हेच दोन्ही पक्ष एकमेकांवर कट्टरतावादाचे आरोप करत होते, आठवतंय? पण आता सत्तेच्या खुर्चीसाठी हे सगळे वाद विसरून दोन्ही पक्ष एकत्र आलेत. तसं बघायला गेलं तर याआधी अकोटमध्ये पण असंच काहीसं घडलं होतं. आणि अखेरीस तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या अनपेक्षित युतीमुळे भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये मोठा गोंधळ उडालाय. ही हातमिळवणी स्थानिक विकासासाठी आहे की फक्त सत्तेत टिकून राहण्यासाठी, हा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारत आहेत. थोडक्यात सांगायचं तर अचलपूरमध्ये विचारसरणीवर सत्ताकारण भारी पडलं आहे, जिथे दोन कट्टर विरोधक आता सत्तेत भागीदार बनले आहेत.
हा आहे नंदुरबार शहरातील वाहतुकीच्या कोंडीवरचा एक जलद आढावा. नंदुरबारमध्ये ना सध्या एक विचित्र चित्र दिसतंय. म्हणजे बघा, एकीकडे पोलीस हेल्मेट सक्तीसाठी एकदम कडक कारवाई करत आहेत, पण दुसरीकडे शहरातली वाहतूक व्यवस्थाच पूर्णपणे कोलमडली आहे. त्यामुळे नागरिक गोंधळात पडलेत. तर यातला पहिला मुद्दा आहे अंमलबजावणीतला विरोधाभास. जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वाहतूक पोलिसांचं सगळं लक्ष हेल्मेट नसलेल्यांवर कारवाई करण्यात आहे. पण त्यामुळे होतंय काय की वाहतूक नियंत्रणासारख्या त्यांच्या मूळ कामाकडे सर्रास दुर्लक्ष होतंय आणि म्हणूनच सुभाष चौक आणि नेहरू पुतळ्यासारख्या मुख्य ठिकाणी ट्रॅफिकचा पूर्ण बोजवारा उडालेला दिसतोय. दुसरं म्हणजे अतिक्रमण आणि अवैध वाहतुकीचा विळखा. शहरातले मुख्य रस्ते आणि बाजारपेठा बघा. दुकानदारांनी आणि विक्रेत्यांनी इतकं अतिक्रमण केलंय की रस्ते अगदीच अरुंद झालेत आणि त्यात भर म्हणून अवैध प्रवासी वाहनं तर आहेतच, ज्यामुळे कोंडी आणखीनच वाढतीये. आणि तिसरं आणि खरं तर सगळ्यात गंभीर म्हणजे सदोष नियोजन. शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये सिग्नल यंत्रणा आहे, पण ती कुणी पाळतच नाही. या सगळ्या गोंधळामुळे रोज लहान मोठे अपघात घडतायत आणि सगळ्यात वाईट म्हणजे यात अनेकदा शाळकरी मुलांनाही इजा होतीये.
थोडक्यात काय, तर नंदुरबारमध्ये फक्त हेल्मेट सक्ती करून सुरक्षितता नाही साधता येणार. त्यासाठी संपूर्ण वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करणं अत्यंत गरजेचं आहे.
I P एलमध्ये गुगलच्या मोठ्या एंट्रीवरचा हा एक खास रिपोर्ट. जगातली सगळ्यात मोठी टेक कंपनी म्हणजे गुगल आता थेट I P एलच्या मैदानात उतरली आहे. त्यांच्या जेमिनी ए आय प्लॅटफॉर्मने I P एलसोबत तीन वर्षांचा करार केलाय आणि तोही तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांचा. म्हणजे टाटा टायटल स्पॉन्सर राहणारच, पण आता टेक जगात एक नवीच लढाई सुरू झालीय. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, गुगलचा खरा उद्देश क्रिकेट नाही तर त्यांचा बिझनेस आहे. भारत त्यांच्यासाठी खूप मोठं मार्केट आहे, नाही का? आणि I P एलपेक्षा मोठी जागा दुसरी कुठली आपलं जेमिनी ए आय घराघरात पोचवायला? त्यामुळे आता प्रत्येक अंपायरच्या निर्णयावेळी, प्रत्येक आकडेवारीमध्ये तुम्हाला पावर्ड बाय जेमिनी असं सतत दिसणार आहे. दुसरं म्हणजे ही फक्त जाहिरात नाहीये, यामागे एक मोठी भविष्याची रणनीती आहे. गुगल सध्या हे तपासतंय की भारतीय प्रेक्षक आणि टेक्नॉलॉजीचं नातं कसं आहे. आणि जर हा प्रयोग यशस्वी झाला ना, तर पुढच्या वेळी मीडिया राईट्सच्या लिलावात गुगल थेट यूट्यूबवर I P L दाखवण्यासाठी सगळ्यात मोठी बोली लावू शकतं. विचार करा, तुम्ही फक्त म्हणायचं, मला विराट कोहलीचे फक्त चौकार दाखव, आणि ए आय ते लगेच करून दाखवेल. कमाल आहे ना? आणि तिसरं, टेक्नॉलॉजी आणि क्रिकेटचं हे मिश्रण आपला सामना बघण्याचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकेल. विश्लेषण जास्त अचूक होईल, यात काहीच शंका नाही. पण एक गंमत आहे. रवी शास्त्रींच्या ट्रेसर बुलेटची जागा जर ए आयच्या object moving at high velocity अशा रोबोटिक वाक्यांनी घेतली, तर कॉमेंट्रीमधली सगळी मजाच निघून जाईल, नाही का? थोडक्यात काय, तर गुगलची ही गुंतवणूक फक्त एक स्पॉन्सरशिप नाही, तर क्रिकेट आणि टेक्नॉलॉजीचं भविष्य ठरवणारी एक मोठी खेळी.
जानेवारी दोन हजार सव्वीसच्या बँक सुट्ट्या आणि संभाव्य संपाबद्दलचा हा आहे क्विक अपडेट. देशभरातील बँक कर्मचारी संघटनांनी पाच दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याच्या मागणीसाठी सत्तावीस जानेवारीला देशव्यापी संपाची घोषणा केली आहे, ज्यामुळे बँकांच्या कामकाजावर मोठा परिणाम होऊ शकतो. पहिलं म्हणजे चोवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान बँका सलग चार दिवस बंद राहण्याची दाट शक्यता आहे. कसं? तर बघा, चोवीस तारखेला आहे चौथा शनिवार, पंचवीसला रविवार, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची राष्ट्रीय सुट्टी आणि याला जोडूनच सत्तावीस जानेवारीला युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने संप पुकारलाय. दुसरं म्हणजे हा संप का होतोय? तर बँक कर्मचाऱ्यांची मुख्य मागणी आहे फाईव्ह डे बँकिंग, म्हणजे आठवड्यातून पाच दिवस काम आणि सर्व शनिवारी सुट्टी. त्यांच्या म्हणण्यानुसार यावर आधीच सहमती झाली होती, पण त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही. आणि तिसरं म्हणजे आपल्यावर याचा काय परिणाम होईल?
तर डिजिटल सेवा म्हणजेच मोबाईल बँकिंग, यू पी I आणि ए टी एम सुरू राहतील, पण बँकेच्या शाखेतली कामं, जसं की पैसे जमा करणं, काढणं किंवा चेक क्लिअर करणं, ही सगळी मात्र थांबतील. थोडक्यात, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बँकेत काही महत्त्वाचं काम असेल तर ते आधीच पूर्ण करा, कारण या सुट्ट्या आणि संपामुळे तुमची गैरसोय होऊ शकते.